Hello मित्रांनो आणि त्यांच्या मैत्रिणींनो, चला आज आपण खाऊयात मस्त अशी शेवग्याची भाजी. शेवग्याला असं बारीक बारीक कट करून घेऊन त्याला पाण्यामध्ये छान असं धुवून घेऊयात. त्याला धुवून झाल्यानंतर ना थोडं साईडला ठेवून एक मिक्सरचं भांडं घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन कट केलेले कांदे, दोन कट केलेली मिरची आणि सात ते आठ कळ्या लसणाच्या घेऊयात. त्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर, थोडंसं अद्रक हे एकदम मिक्स करून त्याला मिक्सरमध्ये बारीक पीसमध्ये ग्राइंड करून घेऊयात. चला मस्तपैकी असं बारीक घेऊन घेऊया त्याला. गार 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 गार. बघू शकता मित्रांनो, छान असं एकदम पेस्ट झाले आहे. त्यानंतरून एक पॅन घेऊ. पॅनमध्ये दोन ते तीन चमचा ऑइल ॲड करू. त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं आणि थोडासा कढीपत्ता ॲड करून ते मिक्स करून घेऊयात आपण. मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे पेस्ट बनवलेली होती ते पेस्ट आपण त्याच्यामध्ये ॲड करून घेऊयात. बघू शकता ह हळूवारपणे त्याच्यामध्ये पेस्ट ॲड करून घेऊयात. मस्त त्याला एकमेकांमध्ये मिक्स करून घेऊ. मिक्स केल्यानंतर आपण जो टोमॅटो कट केलेला होता तो टोमॅटो त्याच्यामध्ये ॲड करून घेऊयात. तो टोमॅटो आणि ते पेस्ट एकमेकांमध्ये मिक्स करून घेऊ. छान असे बघू शकता मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा लाल चटणी, एक चमचा मीठ आणि एक चमचा धने पावडर ॲड करून घ्या. ॲड केल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा हळद ॲड करून घेऊयात. हळद ॲड केल्यानंतर त्याला पूर्णपणे आपण मिक्स करून घेऊया. बघू शकता मित्रांनो, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण जे शेवगा घेतला होता तो शेवगा त्याच्यामध्ये ॲड करून घेऊ. शेवगा छान असं त्याच्यामध्ये पूर्णपणे मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये गरम केलेलं पाणी ॲड करून घेऊया. पाणी ॲड केल्यानंतर त्याला एकमेकांमध्ये मिक्स करून घेऊ आणि त्याला तीन ते चार मिनटं शिजायला ठेवूयात. अशी टेस्टी आणि चवदार भाजी खाण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. बघू शकता मित्रांनो, उकळी फुटली आहे आपल्या भाजीला, छान अशी शिजली आहे भाजी. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करून घेऊया. कोथिंबीर ॲड केल्यानंतर त्याच्यामध्ये एक वाटी शेंगदाण्याचा कूट ॲड करून घेऊ. मस्त असं कूट ॲड केल्यानंतरून त्याला एकमेकांमध्ये मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाला आहे मित्रांनो, बघू शकता भाजी आपली रेडी झालेली आहे. मस्तपैकी फोडणीचा भात आणि त्याच्यावरती शेवग्याची चविष्ट अशी भाजी ॲड करून मस्तपैकी आपण बाल्कनीमध्ये बसून त्याचा आनंद घेऊ. एवढी छान आणि चविष्ट भाजी खाऊन तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा.